आज मराठवाडा होरपळून निघाला, चाऱ्याचा पत्ता नव्हता, होतं नव्हतं पीक गेलं. सोयाबीनला दोन हजार तेराचे दर होते ते यावेळेस मिळाले. दहा वर्षांनी सोयाबीनला दोन हजार तेरा मध्ये जो दर होता तो आता मिळाला दहा वर्षांनी. खतांचे दर वाढले, बियाणाचे दर वाढले, जीएसटी लावला, शेतकरी उद्ध्वस्त झाला. या सगळ्या संकटामध्ये शेतकरी पिस अठ्ठ्याऐंशी हजार हेक्टरवर पिकाची धुळदाण झाली. वादळी पाऊस, गारपिटी ही आतापर्यंतची स्थिती आहे. आणि विदर्भामध्ये तर हे संपूर्ण शहात्तर हजार हेक्टरचं नुकसान आहे. मी जिल्हे वाचून दाखवतो. अमरावतीमध्ये चौपन्न हजार हेक्टरचं नुकसान आहे. अकोल्यामध्ये अकरा हजार एकशे सत्तावन्न, यवतमाळमध्ये दोन हजार तीनशे चौऱ्याण्णव, बुलढाण्यामध्ये पाच हजार पाचशे सत्याहत्तर, वाशिममध्ये तीन हजार अडुसष्ट आणि खानदेशामध्ये नऊ हजार हेक्टर, मराठवाड्यामध्ये दोन हजार सातशे सोळा हेक्टर, सत्याऐंशी हजार चार सातशे सत्तेचाळीस हेक्टरचे प्रस्ताव या सगळ्या नुकसानीचे आले. यांना आपण किती दिवसात नुकसान भरपाई मदत करणार आहात, तो कालावधी किती असेल आणि त्याचे प्रति हेक्टरी काय मदत असेल, एवढं आपण.
जुलै आलेला आहे जवळ, जूनचा शेवटचा आठवडा आता चाललेला आहे. अशा वेळेस तुम्ही सहा सहा महिने त्या शेतकऱ्याला मदती करता काही निर्णय घेत नाही, फक्त कागद फिरत राहत आहेत. याचा अर्थ असा की शेतकऱ्याबद्दल कोणतीही सहानुभूती, ओलावा तुमच्या मनामध्ये नाही हे सिद्ध होते. आज त्याला मदत करणं गरजेचं होतं, ज्याचं नुकसान झालं त्याला पुन्हा खरीप उभं करायचं होतं, रब्बीचं त्यावेळेस नुकसान होऊन गेले, अजूनही निर्णय घेत नाही. आणि आता सांगतायत की आम्ही आता हे सर्वे येणारे, अमुक सर्वे येणारे, विद्यापीठ देणारे, असं असं कधीच पद्धत नव्हती. अतिवृष्टी करता जी मदत करायची, गारपिटी करता मदत करायची, ही त्या महिन्यामध्ये फार फार दोन महिन्यामध्ये व्हायला पाहिजे. सहा महिने निर्णय नाही तुमचा, हे बरोबर नाही. आपण हे या अधिवेशनामध्ये हे हा निर्णय तातडीनं जाहीर करणार का, एवढा माझा प्रश्न आहे.
मी स्वतः शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन आलेलो अध्यक्ष महाराज. हे सरकार या ठिकाणी आपल्याला उत्तर देत आहे, आपण मान्य केलं सरकार, आपण सरकारचं उत्तर. मंत्र्यांनी सांगितलं की आम्ही आता कलेक्टरहून आलेल्या सगळ्या प्रस्तावाला आम्ही मान्यता देऊ. अध्यक्ष महाराज, मी आपल्याला एक साधा आणि सोपा प्रश्न सांगतोय आणि ते तुम्हाला कळेल अध्यक्ष महाराज. महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महाराज जे झपाट्यानं शेतकऱ्यांच्या आत्महत्या चाललेल्या आहेत, या सरकारचं लेट लतीफी जे म्हणतो ना अध्यक्ष महाराज, ते धोरण आहे. शेतकऱ्यांना अजूनही भरोसा नाही अध्यक्ष महाराज, सरकार पाठीशी आहो पाठीशी असं सांगतात. मी मराठवाड्याला गेलो होतो, त्या मंत्र्यांच्याच मतदारसंघात गेलो होतो अध्यक्ष महाराज, तिथंही शेतकऱ्यांच्या आत्महत्या अध्यक्ष महाराज, बागाच्या बागा पेटलेत अध्यक्ष महाराज.
पण नाही नाही काय चाललंय?
यांनी सदृश्य आम्ही तुम्हाला सांगतो अध्यक्ष महाराज,
मला एक हा प्रश्न संपला.
आपण उभं राहून त्याच प्रश्नावर बोलता.
राज्याचा अन्नदाता आत्महत्या करतो अध्यक्ष महाराज, याच्यापेक्षा गंभीर काय राहू शकतं?
एक मिनिट. या विषयावरती या विषयावरती विरोधी पक्षाचा प्रस्तावही आहे जो आपण.
वाळू देत होतो. तर मूळ मागच्या काळामध्ये ते तसं होतं. अध्यक्ष महोदय, आता काय होतं अध्यक्ष महोदय की सहाशे रुपये ब्रास प्रमाणे रेती आपण देऊ केली होती, पण परंतु लिलावधारकाने घाट घेतला त्या रेतीमुळे नदी ते डेपो ही किंमत जाते दोन हजार सहाशे रुपये. अध्यक्ष महोदय, आणि त्यात वाळूचा खर्च वेगळा आपण जर काढला तर सहा हजार चा वर खर्च त्या ठिकाणी घरकुलामध्ये सहा हजारच्या वर ब्रास तेवढा खर्च होतो. अध्यक्ष महोदय, या धोरणाला आपण फसवं म्हणणार की नाही म्हणणार?